विठ्ठल विठ्ठल म्हणती सगळे, विठुराया किती से गुण, इमानदारांच्या समीपन बेमानांपासून दूर. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, ubha kasa rahila vitevari. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रियंकाताईने गायलेला ubha kasa rahila vitevari हा भजन पाहणार आहोत आणि त्या ताईसोबत गाण्याचा सुद्धा आपण छोटासा प्रयत्न करत आहोत. चला तर मग भजनाला सुरुवात करूया.
विठ्ठल विठ्ठल म्हणतील सगळे,
विठ्ठल विठ्ठल विठुराया इमानदारांच्या समीपन बेमानांपासून
अन बेईमानांपासून दूर. पंढरीचा
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला,
पंढरीचा विठ्ठल कोणी
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला.
ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, ubha kasa rahila vitevari, ubha kasa राहिला विटेवरी ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला ubha kasa rahila vitevari ubha kasa rahila vitevari ubha kasa rahila.
अंगी शोभे पीतांबर पिवळा, अंगी शोभे पीतांबर पिवळा.
अंगी शोभे पीतांबर पिवळा अंगी शोभे पीतांबर पिवळा.
गळ्यामध्ये वैजयंती माळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा.
गळ्यामध्ये वैजयंती माळा गळ्यामध्ये वैजयंती माळा.
चंदनाचा टिळा माथी शोभला, चंदनाचा टिळा माथी शोभला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला ubha kasa rahila vitevari ubha kasa rahila vitevari ubha kasa rahila.
चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ.
चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ.
डोळे भरून विठू माऊलीला पाहू, डोळे भरून विठू माऊलीला पाहू.
डोळे भरुनी विठू माऊलीला पाहू, डोळे भरुनी विठू माऊलीला पाहू.
भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
ओ ठेवूनिया दोन्ही करकटी, ठेवूनिया दोन्ही करकटी.
घेऊनिया दोन्ही करकटी, घेऊनिया दोन्ही करकटी.
उभा मुकुंद वाळवंटी, उभा मुकुंद वाळवंटी.
उभा मुकुंद वाळवंटी, उभा मुकुंद वाळवंटी.
हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
बाळ श्रावण प्रार्थी आता, बाळ श्रावण प्रार्थी आता.
बाळ श्रावण प्रार्थी आता, बाळ श्रावण प्रार्थी आता.
नका दूर लोटू पंढरीनाथा, नका दूर लोटू पंढरीनाथा.
नका दूर लोटू पंढरीनाथा, नका दूर लोटू पंढरीनाथा.
तव चरणी हा देह सारा वाहिला, तव चरणी हा देह सारा वाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila vitevari, ubha kasa rahila. अशा प्रकारे मित्रांनो आपण कोमलताईंनी गायलेला ubha kasa rahila vitevari हा भजन पाहिलेला आहे. कोमलताईचा आवाज खूप छान आहे. तसेच ओमकार दादासुद्धा पाकवादन खूपच झक्कास पद्धतीने करतात. तुम्हाला जर हे व्हिडिओ अधिक जवळून बघायचे असेल तर मी ओरिजिनल व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन भेट देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, आनंदी राहा, निरोगी राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.